रोज नामजपाचा प्रभाव. पंडित अशोक शास्त्री यांची सत्यकथा, अक्कलकोटचा चमत्कार. मित्रांनो, जीवनात अनेक अडचणी, संकटं, दुःख येतात, पण एक गोष्ट आहे जी प्रत्येक अडचण सरळ करते, ती म्हणजे भगवंताचा नाम. पण रोज नामजप केला तर काय होतं? खरंच त्याने आयुष्य बदलतं का? याचं उत्तर आहे होय. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे पंडित अशोक शास्त्री अक्कलकोट. आज मी तुम्हाला त्यांची अशी कथा सांगतोय जी तुमच्या हृदयाला भिडेल, तुमचं आयुष्य बदलवेल आणि स्वामी समर्थांवर तुमचा विश्वास दुणावेल. पंडित अशोक शास्त्री मूळचे सोलापूर जिल्ह्यातले. घरात पारंपरिक संस्कार, पण परिस्थिती खूप बिकट. शिक्षण पूर्ण झालं पण नोकरी नाही. कुटुंबात आर्थिक संकटं, उधारी वाढली आणि मन अगदी निराश. त्या अवस्थेत त्यांना कोणीतरी सांगितलं, अशोकजी, एकदा अक्कलकोटला जा, स्वामी समर्थांचं दर्शन घे आणि रोज फक्त स्वामी समर्थ नामाचा जप कर, सर्व प्रश्न मिटतील. सुरुवातीला त्यांना विश्वास बसला नाही, पण मनामध्ये शेवटचा एक आशेचा किरण आणि मग ते गेले अक्कलकोट. तेव्हा स्वामी समर्थांचं स्थान, भक्तांची गर्दी आणि एका वृद्ध साधकाने त्यांना सांगितलं, बाळा, रोज स्वामी समर्थ स्वामी समर्थ असं मनोभावे म्हणत राहा, प्रश्न नाही उरणार. त्या दिवसापासून पंडित अशोक शास्त्री यांनी रोज सकाळ संध्याकाळ स्वामी समर्थ स्वामी समर्थाचा जप सुरू केला. शक्यतो वेळ मिळेल तसा नामस्मरण, काम करतानाही, चालताना, झोपताना रोजचा नामजप. सुरुवातीला काहीच बदल जाणवला नाही, पण काही दिवसांनी चमत्कार सुरू झाले. जेव्हा सर्व मार्ग बंद होते तिथे अचानक संधी चालून यायला लागल्या. नोकरी मिळाली, घरात आर्थिक सुबत्ता आली, आजारी असलेल्या आईचं आरोग्य सुधारलं. सर्वांत महत्त्वाचं म्हणजे मनशांती मिळाली. आणि हे फक्त त्यांच्या बाबतीत नाही, हजारो लोकांनी हे अनुभवलंय. रोज भगवंताचं नाम घेतल्याने आयुष्याची संकटं पळतात. तुम्हालाही आयुष्यात संकटं आहेत का? निराशा वाटते का? पैसा नाहीये, मनशांती हरवली आहे? तर एकच उपाय, रोज नाम जप, स्वामी समर्थ स्वामी समर्थ किंवा तुमच्या श्रद्धेप्रमाणे कोणताही भगवंताचं नाव. पंडित अशोक शास्त्री सांगतात, मित्रांनो, आज मी ज्या ठिकाणी आहे ती सर्व स्वामींच्या कृपेने, आणि त्या कृपेचं गुपित म्हणजे रोजचा नामजप. ते सांगतात, रोज पाच मिनिटं का होईना, पण भगवंताचं नाम उच्चारलं की मन निवतं, काळजी दूर होते आणि नियतीही वळते. एकदा अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या समाधीसमोर त्यांनी मनोभावे प्रार्थना केली आणि तेव्हा झालेला अनुभव अगदी अवर्णनीय. अचानक त्यांना जाणवलं, एक तेजस्वी प्रकाश त्यांच्यावर पसरला. मन शांत झालं, डोळ्यात अश्रू आले आणि आतून स्पष्ट आवाज आला, बाळा, नामस्मरण कर, मी तुझ्या पाठीशी आहे.
त्या दिवसापासून पंडित अशोक शास्त्री यांनी मागे वळून पाहिलं नाही. सर्व अडचणी संपल्या. नाव, पैसा, प्रतिष्ठा, समाधान सर्व काही त्यांच्या पायाशी. ते म्हणतात, हे सगळं मिळालं फक्त नामस्मरणामुळे. म्हणून मित्रांनो, हे सत्यकथन फक्त ऐकून विसरू नका. आजपासूनच ठरवा, रोज सकाळी उठून आणि रात्री झोपताना भगवंताचं नाव घ्या. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी किंवा ओम नमः शिवाय. फक्त सातत्य ठेवा, श्रद्धा ठेवा आणि चमत्कार बघा. शेवटी पंडित अशोक शास्त्री सांगतात, संपत्ती मिळेल, यश मिळेल, पण खरी संपत्ती म्हणजे मनशांती. ती फक्त भगवंताच्या नामस्मरणाने मिळते. म्हणून मित्रांनो, हे एकदा ऐकाच, अनुभव घ्या आणि तुमचं आयुष्य बदलवा. रोज नामजप, रोज भगवंताचं स्मरण आणि मग बघा आयुष्य कसं फुलतं. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर राहो. जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा श्री स्वामी समर्थ.